हां, मी मुख्याध्यापिका उर्दू हायस्कूल हत्तीसिंगपुरा कटकट गेट. छव्वीस तारखेपासून मी उपोषणास बसलेले आहे इथे, तरी हे कोणतेही कायदेशीर कारवाई करत नाही. उलट मला धमकी देत आहे आणि सांगत आहे की एम एम शेख साहेबांनी जे सांगितले आहे तुम्हाला की तुम्ही ते स्थलांतर करून टाका, तर ते तुम्ही करून टाका आणि त्यांच्याविरुद्ध आम्ही कोणतेही ॲक्शन घेणार नाही. ते बेकायदेशीर असो की कायदेशीर असो, आणि आम्ही तुम्हाला कोणतेही न्याय देणार नाही. तुम्ही आत्मदहन करा किंवा काहीही करा.
पुढची भूमिका काय असणार आपली?
पुढची आ- जर यांनी काही ॲक्शन घेतलेले नाही तर मी सव्वीस जानेवारीला आत्मदहन करेल.
आपलं नाव?
शेख रुखसाना अब्दुल गनी, मुख्याध्यापिका उर्दू हायस्कूल हत्तीसिंगपुरा कटकट गेट.
शिक्षण उप संचालक को मिलने के लिए आए, क्या तक्रार थी आपकी?
मेरी तकरार ये थी,
हाँ, बोलो.
मेरी ये तकरार थी कि यहाँ पे वो अ, मेरे स्कूल का उर्दू हाई स्कूल हत्तीसिंगपुरा कटकट गेट का जूनियर क्लर्क के लिए, तो उसको उन्होंने रद्द किया और उन्हीं के संस्था का एक दूसरे स्कूल का जो अप्रूवल था उसको उन्होंने पास कर दिया. और दूसरी एक बात है तो इलीगल तरीके से उन्होंने है तो उसको पास किया. इसके लिए मैंने यहाँ उपोषण को बैठी हुई थी कि उसके ऊपर क्या है कायदेशीर कार्रवाई आप करो.
नहीं, अभी उप सं- शिक्षण उप संचालक को मिले आपको?
हाँ. हाँ.
अ, क्या आश्वासन दिया, क्या जवाब दिया आपको?
नहीं, वहाँ उपोषण करता वहाँ पे हम बैठने के बाद में हमको वहाँ बैठने नहीं दे रहे. पालवे साहब, तावड़े साहब वहाँ पर हम पर जुल्म सितम कर रहे हैं हमारे ऊपर. वहाँ पुलिस स्टेशन जब गए वहाँ भी उन्होंने कोई एक्शन नहीं लिया, सिर्फ लेखी स्वरूप में हमारी तकरार ले ली बस. और यहाँ पर हम आने के बाद उन्होंने सिर्फ ये लेटर हमको हाथ में थमा दिया और कह रहे कि हाँ.
आपने आज जो तो लेटर दिया है आत्मदहन करने का, क्या क्या मामला है पूरा?
हाँ हाँ. उसी के लिए हमने किया था कि आप जो भी बेकायदेशीर काम कर रहे हैं उसके ऊपर एजुकेशन ऑफिसर उसके ऊपर एक्शन लिया जाए.
तो अ, उपोषण का कितने दिनों चालू है आपका?
दस दिन हो चुके हैं उपोषण करके हुए. दिन है ग्यारह. दहा लाख द्या तर मी वैयक्तिक मान्यता ची फाईल पुढे मॅडमकडे ठेवली.
कोण म्हणाले असं?
तावळे साहेब.
त्यांच्या विरोधात काही कारवाईसाठी पत्र दिलं का तुम्ही वरिष्ठांना?
हो, हा, दिलेलं आहे.
काय पत्र दिलं?
पत्र देऊन सुद्धाही ते कोणतीही कारवाई करीत नाही.
पुढची काय भूमिका काय असणार तुमची?
माननीय शिक्षणाधिकारी, उपसंचालक आणि उपशिक्षणाधिकारी काहीही कारवाई करत नाही त्यांच्याविरुद्ध.
पुढची भूमिका काय असणार तुमची?
पुढची भूमिका आहे, तुम्ही उपोषण उपोषण तर सध्या बसलेलेच आहेत. जर त्यांनी काय आम्हाला न्याय दिला नाही तर मी सव्वीस तारखेला आत्मदहन करेन. शाळेत माझी शाळा ही हत्तीसिंगपुरा कटकट गेट येथे अजूनही स्थलांतरित स्थित आहे. मी तिथे ड्युटी करीत आहे आणि ज्युनियर क्लर्क रेहान मलिक हे सुद्धा तिथे ड्युटी करीत आहे. मास्टरबाईवर मी तिची सही घेत आहे त्याची, तरीही हे
रियान मलिक कार्य कार्यरत आहे का तुमच्या शाळेत?
हो हो ते माझ्या शाळेत आज ही कार्यरत आहे.
किती दिवसापासून कार्यरत आहे तो?
ते दोन हजार एकवीसपासून कार्यरत आहे.
तर त्याला पगार वगैरे चालू आहे?
नाही, काहीच पगार वगैरे काही दिलेली नाही आणि हे वैयक्तिक मान्यताही देत नाही.
का देत नाही?
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही पहिले तावडे साहेब सांगतायत की दहा लाख रुपये द्या तर मी तुमच्या मुलाचं वैयक्तिक मान्यताची फाईल पुढे ढकलेल.